जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज 16 नोव्हेंबर 2025 रोजी टोमॅटोची आवक कमी झालेली आहे. आता प्रत्यक्षात बाजारभाव काय मिळतोय, व्यापारी बांधव काय सांगतायत, शेतकरी काय सांगतात, आपण ते समजून घेणार आहोत. 16 तारखेला म्हणजे 16 नोव्हेंबर 2025ला टोमॅटोचे बाजारभाव प्रत्यक्षात काय मिळतात, व्यापारी बांधव काय सांगतायत, शेतकरी काय सांगतायत, जरा जाणून घेणार. भाऊ नमस्कार. आज दांगट साहेब आपल्याला पहिल्यांदा भेटले, सगळ्यांना शुभ सकाळ. दांगट साहेब नमस्कार.
आम्ही पण
Good morning sir.
आज काय बाजारभाव आहे?
मालाचीच देतोय. मग 600 माल आहेत आम्हाला.
आज
बाजारभाव आज आहे साऊ 500 ते 700 रुपयापर्यंत.
बाजार कमी झाले?
थोडेसे कमी झाले, थोडंसं बाहेरच्या राज्यातले माल जास्त आले.
बरं बरं,
नाही, मला 40च गरज आहे.
अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं.
दिल्ली 800 रुपये विकायला लागली, त्याच्यामुळे थोडंसं बाजार.
आज साऊ काय भाव घेत आहे?
24 आहे ना त्याला, 24 आणि
साऊ 500 रुपयापासून 700 रुपयापर्यंत.
108.
108, 550, 600.
आर्यमान
आर्यमान बाजारातच नाही.
अच्छा, बाजारात नाही.
10 5च्या मान ठेवत दादा, लोकांसारखे खडखड आहे का?
साहेब नमस्कार हो.
साहेब नमस्कार.
काय बाजारभाव आज?
बाजारभाव डाऊन झाले, पण शेतकरी कुठं ऐकत आहेत आज?
बरं बरोबर, शेतकऱ्यांचे 4 पैसे मिळलेच पाहिजे हो, त्यांना अपेक्षा आहे.
शेतकरी लावून होतो नाही, आम्ही करून द्यायचे आहे. बघा, 780 रुपये लावले लोक.
780.
हो, लोक 600नेच घेऊन राहिले.
कुठली व्हरायटी ही?
हे अरे माने
आर्यमान. चला सकाळी सकाळी थोडं पुढं मागं करा,
ते 800 मध्ये मी 780 वर आहे. काय करू तुम्ही सांग, तुम्ही बोला, आज तुम्हीच बोला.
थोडं वाढवा. चला, तुम्ही काय भाव मागितले?
मी 780 ते 800 म्हणते, मग मध्ये तोडगा काढा ना
आता काय 20 रुपयाचा फरक आहे ना,
801 रुपयाला फायनल म्हणलं, 801 रुपयाला.
काय.
5 रुपये कमी करा.
मग 790 करा साहेब म्हणते, जाऊ द्या जाऊ द्या साहेबांचा.
चला सकाळी सकाळी आहे का भाऊ?
मग 791 करा, वाढवले 791 केले.
सकाळी बरं 1 रुपये वाढवा, 1 ठीक आहे, धन्यवाद. काय होतं सकाळी सकाळी धंदा होतो, नंतर परत व्यापारी पडून मागतोय.
ते नाही आपल्या थोडं 40च लागेल.
धन्यवाद.
आम्ही तुला लागेल का याच्यातून?
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज 16 नोव्हेंबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव थोडेसे कमी झाले असं सांगतायत, परंतु कमी म्हणजे फार कमी अशातला भाग नाही, परंतु सध्याची परिस्थिती पाहता कालच्यापेक्षा आज थोडे बाजारभाव डाऊन झालेले आहेत. मालाची क्वालिटी चांगली असायला पाहिजे. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. बोरवाडी, वडगाव कांदळी.
किती टोमॅटो घेऊन आले?
आज 30 एक जाळ्या आहेत.
काय भाव मागतायत?
आज जरा व्यापाऱ्याने पुढे म्हणतात माल संपलेला नाही, त्याच्यामुळे आज जरा बाजार पडलेत.
अच्छा, माल संपले ना, काय भाव मागतायत?
काय आज भरपूर आवक झालेली आहे, त्यामुळे व्यापाऱ्याने आपला माल हा 570 रुपयांनी दिलेला आहे.
आवक भरपूर झाली, 570ने दिलाय.
हो हो, आणि हे 300 रुपयांनी जाळी दिलेली आहे.
बरं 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 बरं.
एक नंबर क्वालिटी आहे.
व्हरायटी कुठली आहे?
साऊ साऊ.
साऊ व्हरायटी. बरं, धन्यवाद.
ओके.
टोमॅटोचे अधिकचे बाजारभाव मिळणे अपेक्षित आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज 16 नोव्हेंबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव थोडेसे डाऊन झाले असं सांगतायत. आपल्यासोबत जरा व्यापारी आहेत. दादा, कुठलं गाव आपलं?
आमचं गाव सातेवाडी, अकोले.
तालुका अकोले. कुठली व्हरायटी घेऊन आले?
साऊ आहे, साऊ.
काय भाव मागतायत?
भाव मागच्या 600 रुपयापर्यंत.
600 रुपयापर्यंत. चाचा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठलं गाव?
निघोज.
निघोज. कुठली व्हरायटी घेऊन आले?
हे आपलं साऊ आहे.
साऊ आहे. काय भाव मागतायत?
600 650.
600 650. किती लागवड आहे?
लागवड 2 एकर आहे.
2 एकर आहे. किती एकरी खर्च येतो?
एकर ते लाख 1.25 लाख रुपये साधारण.
लाख 1.25 लाख रुपये खर्च येतो. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज तारीख आहे 16 नोव्हेंबर 2025 रोजी सोन्यासारखा माल आहे. बाजारभाव नक्की चांगला मिळायला हवा. साहेब नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
मलठण.
मलठण. काय भाव मागतायत?
मग काय 600 650 पर्यंत.
600 650. काय अपेक्षित आहे?
अपेक्षा आता कालचे बाजार भाव जरा टाईट होते 700-800 रुपयापर्यंत, त्यामुळे त्या अपेक्षा होत्या.
हो, 800 850 पर्यंत पण बाजार होते का?
हो, पण आज जरा थोडासा थंडावा आहे.
थंडावा आहे.
वातावरणात पण थंडावा आहे आणि मार्केटला पण थंडावा आहे.
बाजारभाव वाढणं अपेक्षित आहे. बाजार 700 750 500 550 रुपयांनी शेतकऱ्यांचा खर्च वसूल होत नाही. बाजारभाव वाढणं अपेक्षित. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
कळस बारामती.
कळस बारामती.
बारामती.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
2048 मेघदूत.
काय भाव मागतायत?
700 800.
700 800 600 रुपये.
600 रुपये.
बरं बरं. काय अपेक्षित आहे?
750 700.
कितवा तोडा आहे?
चौथा तोडा आहे बा.
चौथा तोडा आहे. एकरी खर्च किती येतो?
लाख 1.5 लाख रुपये.
अच्छा, लाख 1.5 लाख रुपये खर्च येतो. शेतकरी बांधवांचा खर्च खूप असतो, त्यामुळे बाजारभाव जास्त मिळायला पाहिजे. शेतकरी बांधवांना अपेक्षा आहे. आपल्यासोबत मुन्ना शेठ आहेत, एक युवा व्यापारी आहे आणि एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज 16 नोव्हेंबर 2025. काय टोमॅटोला बाजारभाव?
टोमॅटोचे बाजार हायब्रिड मालाला 500 पासून चांगले माल सुपर मॉलवाल्यांनी 600 रुपये माल घेतले. बाकी 500 ते 550 रुपये बाजार आहे आणि साहूला 500 पासून 700 रुपयापर्यंत माल आहेत.
काय बाजार वाढतील की नाही?
मॉलवाल्यांचे बाजार वाढायचे
काल वाढले, आज परत कमी झाले.
म्हणजे काल आपण बोललो त्याप्रमाणे बाजार ह्याच स्थितीमध्ये राहतील, म्हणजे थोडे कधी होईल 5-50.
काल थोडेसे डाऊन कशामुळे झाले?
पुढं मालाचे विक्री कमी झालेली आहे. म्हणजे आता नवीन नवीन समजा MPA राजस्थानचा काही इलाका आणि छत्तीसगडचा काही इलाका नवीन चालू झालेला आहे, ते माल हळूहळू जोर घेऊ राहिलेत, म्हणजे आवक वाढू राहिलेली आहे पुढच्या मालाला. त्यामुळे थोडे इथले मालांना डिमांड कमी झाली, कारण ते नवे माल आहेत. इथं पण समजा 30% 40% माल नवीन आहे, बाकी 50 ते 60% जुने माल आहेत. नवीन मालांचे जे बाजार आहेत ते जसे 500 ते 600 रुपये आहेत. मॉलवाल्यांचे बाजार 600 याचे हायब्रिडचे, आणि देशी माल म्हणजे आपण जो साव वगैरे माल होतो तो 600 पासून 700 रुपयापर्यंत चांगले माल मॉलवाल्यांचे.
600-700 रुपयाचा बाजारभाव. शेतकऱ्याचे टोमॅटो खूप चांगली असतात. शेतकरी खूप काबाड कष्टानं टोमॅटो पिकवतो, मुलाबाळांना उपाशी ठेवून त्यांना जगवतो. भाऊ काय भाव गेले?
700 600.
700 600. कुठली व्हरायटी?
साऊ.
साऊ. कितवा तोडा या?
सातवा.
सातवा तोडा. किती क्रेट गेले?
500-600 गेले.
अजून किती जातील?
अजून 200-300.
कुठलं गाव आहे?
गारगाव.
घारगाव. यंदाच्या वर्षी टोमॅटोचं सीझन त्या मानाने शेतकऱ्यांचं हातबट्ट्यामध्ये गेलेलं आहे. अधिकचा बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. आपल्यासोबत एक युवा व्यापारी आहेत, जरा त्यांच्याशी चर्चा करूया. कैलास शेठ नमस्कार.
साहेब नमस्कार.
काय परिस्थिती आजची?
परिस्थिती आज साहेब 500-600 पर्यंत आहे.
500 600.
हो.
कशामुळे बाजार डाऊन झाले?
पुढं डाऊन झालं साहेब, आता विक्री डाऊन झालं पुढं.
तुम्ही परवा म्हटले बाजार वाढतील, स्थिर राहतील.
वाढतील पण नाही, आता पुढं लोकल चालू झाले असं काय.
अच्छा, लोकल चालू झाले.
हो.
शेतकरी बांधवांची काळजी घ्या अशी विनंती. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
बीड.
अरे खाली बसा ना. बीडवरून आले?
हां.
अरे बापरे. कुठली व्हरायटी घेऊन आले?
आर्यमान.
अरे मन. काय भाव मागतायत?
500.
500 रुपये. किती क्रेट आणलेत?
130.
130. किती किलोमीटर अंतर?
250 किलोमीटर आहे.
250. किती वाजता आले?
रात्री 3 वाजता.
रात्री 3 वाजता. इथे काय सोय गैरसोय?
काही नाही, सुविधा आहे.
सुविधा आहे. मार्केटबद्दल काय सूचना?
काही नाही.
काय सूचना नाही. नारायणगावचं मार्केट चांगलं असल्यामुळे लोकांचं इकडे येण्याचा कल असतो आणि बाजारभाव अधिकचा मिळावा अशी बळीराजाची अपेक्षा असते. बघा, एकदम माल चांगला आहे. काही गजरा माल आहे तर गजरा मालाला तसं फारसा उठाव नाही. कधी कधी व्यापारी सांगतायत माल जरा लाल पाहिजे, चांगल्या क्वालिटीचा पाहिजे. जरा लाल माल आणला का नंतर व्यापारी म्हणतायत नाही जरा गजरा माल पाहिजे. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचा दुवा घ्या. शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे 4 पैसे अधिकचे कसे होतील काळजी घ्या. हो नमस्कार.
नमस्ते.
कुठलं गाव?
शिरूर निमोने.
शिरूर निमोने.
हो.
कुठली व्हरायटी घेऊन आली?
साऊ आहे आणि मेघदूत आहे.
काय भाव मागतात आज?
आज आहे 7, 7.5.
700 750. काय अपेक्षित आहे अजून?
अपेक्षा काल 8 होते, आज थोडे 50-100ने कमी.
थोडे कमी झाले. एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च येतो 1 लाख 1.25 लाखापर्यंत.
लाख 1.25 लाख रुपये.
हो, मजुरी आमच्या इकडे थोडी जास्त आहे, मजूर मिळत नाही.
बरं बरं बरं. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
नाही नाही, कमिटी चांगली आहे, काम चांगलं आहे, बेस्ट आहे.
मार्केट कमिटीचं काम चांगलं आहे.
म्हणजे ओरड येत नाही, पैसे रोख, तसं काय विषय नाही, पैसे वेळेवर,
पैसे वगैरे पैसे वेळेवर मिळतात. बरं, काय सूचना वगैरे काही नाही?
सूचना नाही, एकदम ओके. मार्केट कमिटी ओके, फक्त एवढं तेवढं चालू राहते आता थोडंफार
अच्छा, मार्केट कमिटीचं काम चांगलं आहे.
काम चांगलं.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज 16 नोव्हेंबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव थोडेसे कमी झालेले पाहायला मिळतात. त्यामुळे शेतकरी थोडासा अपसेट आहे. माल असं एक नंबरचा माल असतानाही व्यापारी जर कमी दराने मागत असतील तर ती थोडीशी शेतकरी बांधवांची नाराजी पाहायला मिळते. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज 16 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोची आवक थोडी कमी झालेली आहे आणि बाजारभाव देखील चांगले मिळायला हवेत अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. परंतु सध्या जो बाजारभाव मिळतोय आज थोडेसे 50 रुपयांनी बाजारभाव कमी झालेले आहेत आणि त्याच्यामुळे शेतकरी बांधवांना थोडीशी त्यांच्या चेहऱ्यावर नाखुशी पाहायला मिळते. टोमॅटोचे अधिकचे पैसे व्हावेत अशी बळीराजाची अपेक्षा आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज 16 नोव्हेंबर 2025 रोजी शेतकऱ्यांना टोमॅटोचा अधिकचा बाजारभाव मिळावा. थोडासा माल गजरा आहे, त्याच्यामुळे व्यापारी खरेदी करण्यासाठी थोडीशी नाखुशी व्यक्त करू शकतात. आपल्यासोबत घोलप साहेब आहेत.
नमस्कार.
साहेब नमस्कार, शुभ सकाळ.
नमस्कार, शुभ सकाळ.
काय आज काय बाजारभाव आहेत?
आज बाजार रोजच्यापेक्षा थोडेसे कमी आहेत, पुढं विक्री थोडेसे कमी झालेले आहेत.
आर्यमानला काय बाजारभाव आहे?
अरे मान आहेत, चांगले माल आहेत, 600 650, बाकी मग 300 400 रुपये आहेत.
मेघदूत, गावठी टोमॅटो
गावठी टोमॅटोला आहे थोडीशी डिमांड, 600 650 700 750पर्यंत आहे.
700 750, असे एक नंबरचा माल, एक नंबरचा माल आहे.
हो, ते पण चांगले माल, हलके माल मग 300 400सुद्धा आहे.
सरासरी बाजारभाव
सरासरी बाजारभाव 300पासून तर 600 650पर्यंत.
आणि वयाला संकरितला
संकरितला पण त्याचे
काय बाजार हेच राहतील का स्थिर राहतील का वाढतील?
हाय असे राहतील, 500च्या वर राहतील.
अच्छा, 500च्या वर राहतील.
हो.
टोमॅटोचा सध्या आवक जरी कमी असली तरी बाजारभाव अधिकचं मिळणं शेतकरी बांधवांना अपेक्षित आहे. सध्या मिळत असलेल्या बाजारभावात शेतकऱ्यांचं अर्थकारण जुळत नाही, परंतु बाजारभाव वाढतील अशी अपेक्षा आहे. आपल्यासोबत आंबेगावचे व्यापारी साहेब नमस्कार.
अहो, हे आंबेगावचे शेतकरी आहेत, शेतकरी आहेत सगळ्याचे आंबेगावचे.
चला आंबेगावचे शेतकरी, चला सगळे बरं या बरं बघू आंबेगावला कोणाची हवा, आंबेगावला बिबट्याची हवा का काय कोणाची हवा?
हे आंबेगाववालेचे सगळे. हो, वळतीकर इकडे या जरा, तिकडे नका बोलू. हा,
साहेब पहिलं आपलं बाजारभाव काय आहे?
बाजार भाऊ साहेब, साऊ टोमॅटो 500 पासून तर 700 रुपयापर्यंत घेतले भारी माल.
बर,
हायब्रेडमध्ये 4, 3.5 ते 4-5 रुपयापर्यंत, मीडियम 1.5-2 रुपये.
आज थोडा बाजार कमी झाला कशामुळे?
आवक झाली आणि पुढली मार्केट सर डाऊन झाली थोडी थोडी.
बर बर,
200-200 रुपयाचा फरक पडला पुढल्या मार्केटांना.
मग बाजार वाढतील का एवढेच राहतील?
बाजार वाढायला पाहिजे, माल पिकत नाही, पण पाहू आता काय होतं मालाची.
काय तुमच्याकडे बिबट्याची काय परिस्थिती आहे?
बिबट्यानी फार वैताग आलाय लोकांना, फार वैतागले लोक.
आता तुम्ही सगळे हां
रात्रीचं कुठे हिंडावं का नाही हिंडावं असं.
शेतामध्ये जाता येत नाही,
ऊसाला पाणी भरायला जाता येईना आम्हाला, ऊसच
हा,
रात्री 7च्या नंतर बाहेरच पडत नाही आम्ही.
भरायची सोडून दिली आम्ही.
7च्या नंतर संचारबंदी, कोणी बाहेर पडायचं नाही.
घरातच हा, संचार नाही.
आता जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे. आता तुमच्याकडे दोन बलाढ्य नेते आहेत, म्हणजे वळसे पाटील आहे, देवदत्त निकम आहे. काय झेडपीला काय परिस्थिती होईल?
पुढे विकासावं मतदान होईल साहेब.
मग आता विकास कोणी केला?
विकास वळसे पाटलांनी केलेलं आहे.
वळसे पाटलांनी केला. दादा काय तुम्ही दोघे गप्पा आहात?
वळसे पाटीलच.
आणि देवदत्त निकमही काय कमी नाही.
अच्छा, देवदत्त निकमही कमी नाही.
हा, अहो पाड विरोधक जडे, विरोधक जडे देवदत्त निकम वरचढ आहे.
बरोबर. हे बघा, ते म्हणतात देवदत्त निकमही कमी नाही. हा, असे विरोधक वरचढ आहे का जड आहेत? वरचढ आहे.
आम्ही कोणाला नाव नाही ठेवीत, पण विकासावं मतदान होईल हे आम्हाला म्हणायचे, बाकी काय.
विकासावर मतदान.
हां
आता तुमच्याकडे झेडपीच्या 5 जागा आहेत, काय किती वळसे साहेबांच्या बाजूने विजय होतील?
हां. वळसे साहेबांच्या बाजूने सगळेच विजय होते.
सगळेच विजय होतील.
हां,
निकम साहेब तुम्हाला काही शिल्लक नाही होतात असं नाही, बरोबर आहे.
नाही असं थोडंच आहे. अहो आता 300 मतदान वळसे पाटलाच्या याच्यातच देवदत्त निकमला जास्त आहे आमदारकीला.
गावामध्ये
मग
आता त्याच्यानंतर वळसे साहेबांनी काय बदल केला असेल का हो?
वळसे साहेबांचं विकासावंच मतदान होणार.
विकासावरच आहे.
हां.
पण लोक असं म्हणतात बुवा, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत दुसरी फळी ती लोकांपर्यंत पोचत नाही, त्याच्यामुळे
हं, हं.
बरोबर आहे, तुम्ही म्हणता तेच बरोबर आहे.
देवदत्त निकमांची ताकद वाढते.
हे.
नाही, अलीकडे ते बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण अलीकडे सगळे कार्यकर्ते जागृत झालेले आहे.
काय खरं आहे यांचं? सगळे झोंबून आहेत.
हां हां, त्यामुळे आता ते कार्यकर्त्यांपर्यंत पोचतात, सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचायला लागले.
वळसे पाटलाच्या गावातच वळसे पाटलाच्या विरोधात गेल्यात ग्रामपंचायत सदस्यांनी राजीनामा वळसे पाटला.
पहिलं होतं.
हा, काय बोलण्यात मजा.
चला, आपण पाहतोय राजकीय चर्चा जाऊ द्या, परंतु टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळावा अशी अपेक्षा आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 16 नोव्हेंबर 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव थोडेसे 50 रुपयांनी कमी झालेले आहेत. सध्या गावठी टोमॅटोला बाजारभाव 500 ते 600, 650 पर्यंतचा बाजारभाव मिळतोय. सरासरी 400 ते 600 रुपयाचा बाजारभाव आहे. संकरित व्हरायटी जी आहेत त्याला देखील 300 ते 600 रुपयाचा बाजारभाव आहे. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोचे पैसे अधिकचे व्हावेत अशी बळीराजाला अपेक्षा आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं कामकाज चांगलं राहिल्यामुळे या ठिकाणी शेतकरी टोमॅटो विक्रीला आणतात आणि हमखास आपल्या टोमॅटोचे पैसे होतील अशी त्यांना अपेक्षा असते. व्यापारी बांधवांनो, जगाचा पोशिंदा तो बळीराजा खूप काबाड कष्टानं टोमॅटो पिकवत असतो. मशागत करून खर्च मोठ्या प्रमाणात करून आपल्या टोमॅटोचे 4 पैसे अधिकचे होतील आणि आपले कच्ची बच्ची या पैशामधून आपल्याला त्यातनं खर्च करता येईल अशी त्याची अपेक्षा असते. त्यामुळे टोमॅटोला अधिकचा बाजारभाव द्या, शेतकरी बांधवांचं नुकसान होणार नाही याबाबतची काळजी घ्या. सभापती संजयराव काळे, तुम्ही, तुमचं संचालक मंडळ, या ठिकाणचे कर्मचारी, या सगळ्यांचं कामकाज चांगलं आहे, परंतु टोमॅटो संदर्भामध्ये व्यापाऱ्यांकडनं शेतकऱ्यांची काही अडवणूक होते का किंवा शेतकऱ्यांना का एखाद्या व्यापाऱ्याकडनं काही पैसे राहतात का याबाबतची तुम्ही मध्ये आधी जरा अपडेट घेत चला. तुम्हाला विनंती अशी आहे की कधीतरी 15 दिवसानंतर एकदा मार्केटमध्ये फेरफटका मारा का जेणेकरून शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत, व्यापाऱ्यांच्या काय अडचणी आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.